नमस्कार, मी नेहा खान. आपण पाहत आहात महाराष्ट्र जनशक्ती न्यूज चॅनल. संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळवण्यासाठी सकल मराठा समाजाच्या वतीने औरंगाबाद येथे जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. विभागीय आयुक्त कार्यालय येथे जाऊन प्रशासकीय अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले.
जन आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. क्रांती चौकातून हा मोर्चा निघून विभागीय आयुक्त कार्यालय समारोप होईल. या मोर्चाला अठरा पगड समाज बांधव, महिला, पुरुष सर्वांची उपस्थिती राहणार आहे. या मोर्चाला जे पीडित कुटुंब आहे, देशमुख आणि सूर्यवंशी या दोन्ही कुटुंबातील सभासद,
सर्व समाज बांधवांना माझी विनंती आहे की आपण साडेबारा वाजता विभागीय आयुक्त या ठिकाणी निघणार आहे. तरी माझी सर्वांना विनंती आहे, रस्त्यातून जाताना कुठल्या अडचण होणार नाही, कुठल्या गोष्टीला गालबोट लागणार नाही.
आंबेडकर साहेब,
आपला शांततेचा शांततेच्या मार्गाने
माजी खासदार साहेब सर्वांची उपस्थिती राहणार आहे.
या आठ नऊ जे कोणते आरोपी असतील त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे.
समुदायात
त्यासाठी आपण शांततेच्या मार्गाने
आज रविवार असून देखील विशेष म्हणजे विभागीय आयुक्त स्वतः निवेदन घ्यायला थांबलेले आहेत. कारण आम्ही त्यांना सांगितलं होतं, जर कायदा आणि सुव्यवस्था निर्माण झाली तर याला तुम्ही जबाबदार राहाल. एवढं पण त्यांना आपण जर आपण स्वतः जर निवेदन घ्यायला थांबले नाही तर आम्हाला कळेल तुम्हाला याचं गांभीर्य नाही. त्यामुळं तुम्ही मोर्चाचं गांभीर्याने घ्यावा आणि स्वतः निवेदन घ्यायला थांबावं. ते आज स्वतः थांबलेले आहे.
क्रांती मोर्चा काढला होता.
चला सगळे व्यासपीठावर जेवढे असेल त्यांना विनंती आहे खाली या.
त्याच पद्धतीने सर्व धर्म समभावाला बरोबर घेऊन या महाराष्ट्रामध्ये असणारी जी प्रवृत्ती आहे ती ठेचून काढली पाहिजे.
चला खाली चला. हा, व्यासपीठावर ते खाली चला, ते सगळे चला.
कारण हा महाराष्ट्र छत्रपती शिवरायांचा आहे, हा शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे आणि संविधानावर चालणारा महाराष्ट्र आहे. यामध्ये अशा प्रकारच्या कुठल्याही गुंड प्रवृत्ती असतील तर त्यांना न्यायालयाने ताबडतोब दोन महिन्यामध्ये फाशीच्या शिक्षेपर्यंत पोहोचवावं आणि ती फाशी शिक्षा कायम करून दोन ते तीन महिन्यामध्ये फाशी झाली पाहिजे, अशा प्रकारचा कायदा तयार करावा, न्याय द्यावा, हीच आमची मागणी या छत्रपती संभाजीनगरमधून आहे.
चला व्यासपीठावर कोण असेल त्यांनी खाली या. हा.
जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान आयोजित रक्तदान महायज्ञ हा उपक्रम कौतुकास्पद आहे आणि प्रेरणादायी आहे, असे प्रतिपादन आमदार अब्दुल सत्तार यांनी केले आहे. जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान आयोजित रक्तदान महायज्ञ हा उपक्रम कौतुकास्पद आणि प्रेरणादायी असल्याचे प्रतिपादन माजी मंत्री आमदार अब्दुल सत्तार यांनी व्यक्त केले. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान असून आयोजित शिबिरात वैद्यकीयदृष्ट्या ज्यांना रक्तदान करणे शक्य आहे त्यांनी रक्तदान करावे, असे आवाहन आमदार अब्दुल सत्तार यांनी केले. तुम्ही जगा आणि दुसऱ्याला जगवा हा श्री नरेंद्राचार्य महाराज यांनी दिलेल्या गुरुमंत्राला समोर ठेवून राज्यासह इतर राज्यात आयोजित रक्तदान महायज्ञ या शिबिरातून एक लाखाहून अधिक रक्तदात्यांनी रक्तदान करून विश्वविक्रम केला. या समाजाभिमुख उपक्रमातून गरजूंना जीवदान मिळेल असा विश्वास देखील आमदार अब्दुल सत्तार यांनी व्यक्त केला आहे. शहरातील छत्रपती शाहू महाराज सामाजिक सभागृहात जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान आयोजित रक्तदान महायज्ञ शिबिराचे उद्घाटन अब्दुल सत्तार यांच्या हस्ते संपन्न झाले. तसेच या शिबिरातील रक्तदात्यांना आमदार अब्दुल सत्तार यांच्या हस्ते प्रमाणपत्राचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी मनोगत व्यक्त करीत असताना आमदार अब्दुल सत्तार बोलत होते. या प्रसंगी सेवानिवृत्त प्राचार्य नामदेवराव चापे, माजी नगर अध्यक्ष अब्दुल समीर अब्दुल सत्तार, शिवशारदा शिक्षण प्रसारक मंडळाचे सचिव कृष्णा लहाने यांची उपस्थिती होती.